नमस्कार मंडळी, Maharashtrian Mejwaniमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण मिल्क पावडर, कंडेन्स मिल्क न वापरता फक्त 1 कप दुधामध्ये परफेक्ट अशी custard ice cream बनवतोय. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी आवडली तर या रेसिपीला लाईक करायला विसरू नका. तर icecream बनवण्यासाठी गॅसवर मी कढई ठेवली. आता कढईमध्ये टाकण्यासाठी 250 mlच्या कपाने 1 कप भरून विकास गोल्डचं फुल फॅटवालं दूध घेतलंय. या ठिकाणी तुम्ही म्हशीचं सुद्धा दूध वापरू शकता. आता या दुधाला आपल्याला उकळी येण्यासाठी ठेवून द्यायचे. दुधाला उकळी येईपर्यंत या ठिकाणी वाटीमध्ये 3 चमचे एक्स्ट्रा दूध घेतलं. आता या दुधामध्ये 2 चमचे कस्टर्ड पावडर टाकून दुधामध्ये हे पावडर छान मिक्स करायचे. तर या ठिकाणी कस्टर्ड पावडर दुधामध्ये मिक्स करून झालं. आता हे कस्टर्ड पावडरचं दूध आपल्याला थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्या दुधाला सुद्धा आता छान उकळी आली आहे. उकळी आल्यानंतर या दुधाला छान असं मिक्स करायचं आणि त्यानंतर या दुधामध्ये फक्त 3 चमचे साखर टाकून मिक्स करायची. त्यानंतर आपण जे कस्टर्ड पावडर दुधामध्ये मिक्स केलं होतं ते एक वेळेस आपल्याला चमच्याने मिक्स करायचं आणि त्यानंतर आपल्याला या दुधामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर कस्टर्ड पावडरचं दूध आपल्याला पटापट असं दुधामध्ये चमच्याने मिक्स करून घ्यायचे. तुम्ही बघू शकाल अगदी थोड्याच वेळामध्ये कस्टर्ड पावडरचं दूध दुधामध्ये छान मिक्स झालं आणि थोडं दाटसरसुद्धा झालेलं आहे. तर आता हे कस्टर्ड पावडरचं दूध आपल्याला या दुधामध्ये मिडियम आचेवर 3 ते 4 मिनिटभर छान सतत चमच्याने हलवत शिजवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी कस्टर्ड पावडर दुधामध्ये 3 ते 4 मिनिटभर शिजवून घेतलं. 4 मिनिटानंतर तुम्ही बघू शकाल दूध छान दाटसर तयार झालं आहे. तर आता हे कस्टर्ड पावडरचं दूध icecream बनवण्यासाठी तयार झालं आहे की नाही ते कसं बघायचे, तर या दुधामधील चमचा उलटा करायचा आणि या चमच्यावर अशी लाईन ओढून बघायची आहे. अशी लाईन ओढल्या गेली की समजून जायचं की आता हे कस्टर्ड पावडरचं दूध icecream बनवण्यासाठी तयार झालं. तर आता या ठिकाणी गॅस बंद करायचा आणि हे दूध एका बाउलमध्ये काढून पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी कस्टर्ड पावडरचं दूध मी पूर्णपणे थंड करून घेतलं. थंड झाल्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकाल की हे दूध अगोदरच्यापेक्षा किती दाटसर तयार झालं. एकदम परफेक्ट या ठिकाणी आपलं कस्टर्ड पावडरचं दूध तयार झालं. आता या दुधामध्ये टाकण्यासाठी इथे मी अर्धा कप भरून वितळलेली व्हिप क्रीम घेतलेली आहे. आपण ज्या कपाने दूध मोजून घेतलं होतं त्याच्या अर्धा आपल्याला या ठिकाणी व्हिप क्रीम वापरायची आहे आणि व्हिप क्रीमच्या ऐवजी तुम्ही या ठिकाणी फ्रेश क्रीमसुद्धा icecream बनवण्यासाठी वापरू शकता. त्यानंतर आता ही icecream आपल्याला बीटरने फेटून घ्यायची. तर सुरुवातीला 1 नंबरच्या स्पीडनं 2 मिनटं icecream फेटून घ्यायची आणि त्यानंतर 3 नंबरच्या स्पीडने आपल्याला 4 मिनटं ही icecream बीटरने फेटून घ्यायची आहे. तुमच्याकडे या ठिकाणी बीटर नसेल तर तुम्ही ही icecream मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा फिरून घेऊ शकता.
तर या ठिकाणी आईस्क्रीम 6 ते 7 मिनटं फेटून घेतली. तुम्ही बघू शकता या ठिकाणी आईस्क्रीमचं टेक्स्चर एकदम क्रीमी क्रीमी झालेलं आहे. तर आता या आईस्क्रीमला छान कलर येण्यासाठी या आईस्क्रीममध्ये फक्त आपल्याला एक चिमूटभर फूड येलो कलर टाकून घ्यायचा आहे. हा कलर आईस्क्रीममध्ये टाकणं बिलकुल ऑप्शनल आहे, टाकला तरी चालेल आणि नाही टाकला तरी चालेल. त्यानंतर आईस्क्रीममध्ये आपल्याला अर्धा चमचा इतका व्हॅनिला इसेन्स टाकायचा आणि परत आपल्याला बीटरनी ही आईस्क्रीम 2 मिनटं अशी छान फेटून घ्यायची, म्हणजे आपण टाकलेला कलर आणि व्हॅनिला इसेन्स या आईस्क्रीममध्ये छान मिक्स होईल. तर या ठिकाणी आईस्क्रीम 2 मिनटं फेटून घेतली. 2 मिनटामध्ये तुम्ही बघू शकता आईस्क्रीममध्ये येलो कलर छान मिक्स झाला आणि आईस्क्रीमला रंगही खूप छान आलेला आहे. तर या ठिकाणी आता एकदम परफेक्ट असं आपलं आईस्क्रीमचं बॅटर तयार झालेलं आहे. तर आता आपल्याला बीटरला लागलेली आईस्क्रीमचं बॅटर आहे ते आपल्याला बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता एकदम क्रीमी क्रीमी या ठिकाणी आपलं आईस्क्रीमचं बॅटर आता तयार झालेलं आहे. त्यानंतर आता या आईस्क्रीमच्या बॅटरमध्ये टाकण्यासाठी एक चमचा भरून रेड कलरची टुटी फ्रुटी घेतली आहे. तर आता ही टुटी फ्रुटी या आईस्क्रीमच्या बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. टुटी फ्रुटीच्या ऐवजी तुम्ही या आईस्क्रीममध्ये ड्रायफ्रूटसुद्धा वापरू शकता. त्यानंतर आईस्क्रीम सेट करण्यासाठी इथे मी घरातील एक डब्बा घेतला. आता तयार केलेलं सर्व आईस्क्रीमचं बॅटर या डब्यामध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आता हा आईस्क्रीमचा डब्बा आपल्याला थोडासा असा टॅप करायचा आहे, म्हणजे आपली आईस्क्रीम व्यवस्थित या डब्यामध्ये सेट होईल. त्यानंतर या आईस्क्रीमच्या वरती टाकण्यासाठी परत थोडीशी टुटी फ्रुटी घेतली. आता ही आईस्क्रीमच्या वरती अशी टाकून घ्यायची आणि त्यानंतर या डब्याला लावण्यासाठी इथे मी फॉईल पेपर घेतला, म्हणजे आपल्या आईस्क्रीममध्ये अजिबात बर्फ तयार होणार नाही. तर असा फॉईल पेपर व्यवस्थित डब्याला लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर डब्याचं झाकण बंद करून ही आईस्क्रीम आपल्याला फ्रीझरमध्ये रात्रभर सेट करण्यासाठी ठेवून द्यायची आहे. तर दुसऱ्या दिवशी या ठिकाणी फ्रीझरमधून मी आईस्क्रीमचा डब्बा बाहेर काढला. आता डब्याचं झाकण आणि फॉईल पेपर काढून टाकायचा आहे. तर बघू शकता रात्रभरामध्ये एकदम परफेक्ट अशी आईस्क्रीम सेट झाली. तर आता तयार झालेली आईस्क्रीम तुम्हाला मी बाहेर काढूनसुद्धा दाखवते. तर तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट या ठिकाणी बाजारात मिळते तशीच्या तशीच घरच्या घरी फक्त 1 कप दुधामध्ये आपण custard आईस्क्रीम तयार केली आहे. बघू शकता या आईस्क्रीममध्ये अजिबात बर्फ तयार झालेला नाही, एकदम क्रीमी क्रीमी टेक्स्चरची या ठिकाणी घरच्या घरी परफेक्ट अशी custard आईस्क्रीम तयार झाली आहे. तर माझ्या पद्धतीने घरच्या घरी अगदी कमी साहित्यामध्ये एकदम परफेक्ट अशी आईस्क्रीम नक्की बनवून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.